नमस्कार मित्रांनो, मी अण्णा बोंबलगे घेऊन आलो आहे आपल्या देवणी बैल महाराष्ट्राची शान या यूट्यूब चॅनलवर. पहिला हा व्हिडिओ काळ्या बांड्या कलरमधली बैलजोड आहे. ही बैलजोड विक्री झालेली आहे, पण शेतकरी हे कशा प्रकारे एखाद्या गिरायकाला लावून दाखवतात कामासाठी, तो व्हिडिओ त्यासाठी टाकलेला आहे.
भैया, कोणत्या गावचे आपण? हो. हे लाल जोड आणलाय का? मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधारी जोड आणलेला आहे. टॉप क्वालिटी मधला फुल तयारीवरचा जोड आहे.
मित्रांनो, आपल्या नळेगाव बैल बाजारामध्ये अवश्य भेट द्या.
बघून घ्या मागून पुढून एकदम सारखा जोड आहे.
दुसरा लाल कंधारी बैलजोड आहे, तो व्हिडिओ आहे हाळी बैलजोड, हाळी या बैल बाजारामधला व्हिडिओ आहे.
क्वालिटी बघून घ्या मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी बैलाची. भैया, दाताला किती तर?
आणि तिसरा जो व्हिडिओ आहे तो पण हाळी बैल बाजारामधला आहे.
किती? सहा सात का? मित्रांनो, बघून घ्या, दाताला सहा सात बैल येतं.
शेतकऱ्याच्या खुशीसाठी किंवा गिरायकाने एखादी बैलजोड घेतली, त्याच्या मनासारखी वाटली तर तो बैलाला गुलाल,
किमतीला काय सांगायले? दोन साठ सांगायले तर कमी जास्त होतील किमतीला. नंबर सांगा आपला. Seven two zero four one five eight double two six. ठीक.
त्याच्यावर साज,
आणि आणि का ते गुरुवाची एका आणि त्यानं चालतं तीस टेम्पोवाले मुसलमानाकडे आणि लगेच आले, मला आंघोळ करून दिली, दिली, लगेच करायची मला.
त्याच्या गळ्यामध्ये हार, गोंडे वगैरे प्रकारचे अशा प्रकारचं त्यांना सजावट करून हलगी लावून वाजवत गाजवत ते बैल नेतात.
गोंडे कोण करतोय रे?
धन्यवाद.